शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात आपला पहिला असा चॅनल आहे ज्यांनी सांगितलं होतं की या महिन्याच्या महिन्याच्या एंडिंगला कंपन्या ऍड होणार आहेत. आता कंपन्या काल रात्रीपासून दहा वाजल्यापासून साडेदहाच्या सुमारात कंपन्या ऍड होण्यास चालू झाल्या. सोळा सतरा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड झाल्या होत्या. सर्व कंपन्या निवड नवीन होत्या. कोणती कंपनी निवडावी का नाही निवडावी ही सर्व शेतकऱ्यांच्या मध्ये मनामध्ये एक चिंता लागली. त्या शेतकऱ्यांमध्ये मनामध्ये दोन प्रॉब्लेम आहेत निर्माण झाले आहेत. एक तर कंपनी निवडली नाही तर पुन्हा कंपनी आपल्याला येतील का, आणि दुसरी म्हणजे सर्व शेतकऱ्यांना शक्ती, ओसवाल, जैन, इकोजेन, क्रॉम्प्टन, राईट वॉटर यासारख्या कंपन्या निवडायच्या, तर या कंपन्या येणार आहेत का, ऍड होणार आहेत का? आता ही आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे की कंपन्या सप्टेंबरमध्ये पेमेंट केले त्यांना दिसत नाही, सप्टेंबरच्या अगोदर ज्यांनी पेमेंट केलंय, आता सप्टेंबर नंतर ज्यांनी पेमेंट केलंय त्यांच्यासाठी कंपन्या कधी येणार, ही सर्व विषय आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात घेणार आहे. जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही, थोडक्यात सर्व विषयाची माहिती आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सौर पंप योजने मागेलत्यालासौरपंप योजनेबद्दल सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलला तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंपन्या ज्या टॉपच्या आहेत ते ऍड होणार आहेत का? आपण सांगितलं होतं की मंथ एंडिंगला कंपन्या ऍड होणार आहेत. आता नवीन कंपन्या का ऍड होत आहेत? पाठीमागे पण पाहू शकता की पाठीमागे पण पहिल्यांदा नवीन कंपन्या ऍड झाल्या होत्या, नंतर ह्या सगळ्या टॉपच्या कंपन्या ऍड होत झाल्या होत्या. याचं कारण असं आहे की जे नवीन कंपन्या असतात त्यांचं सिलेक्शन जर या कंपन्यांबरोबर त्या कंपन्या ऍड केल्या तर त्यांचं सिलेक्शन होतच नाही. त्यामुळे काही दिवस अगोदर या नवीन कंपन्या पाठीमागे पण पाहू शकता या नवीन कंपन्या ऍड केल्या जातात. आता ज्या टॉपच्या कंपन्या जैन असेल, ओसवाल असेल, शक्ती असेल, क्रॉम्प्टन असेल, जी के असेल, यासारख्या कंपन्यांचा कोटा खूप कमी असतो. आता यामध्ये तुम्हाला माहीत झालं होणार कंपनी ऍड झाले तोपर्यंत ते कोटा वेंडर लिस्टमध्ये गायब झालेली असते कंपनी. आता यासाठी मेंबरशिप ग्रुप आपण जॉईन करू शकता, कारण की आपल्या मेंबरशिप ग्रुपवर कंपनी येण्या अगोदर आपला तुम्ही रेकॉर्ड पाहू शकता मेंबरशिप ग्रुपचा शंभर टक्के रिझल्ट आहे. कंपनी येण्या अगोदर माहिती येतो महाराष्ट्रात कंपनी कंपनी कधी ऍड होणार आहे या महिन्यामध्ये कोणीही बोलत नव्हतं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणीही सांगत नव्हतं की या महिन्यामध्ये कंपनी कधी ऍड होणार, पण आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर पण सांगितलं की एकोणतीस तीस तारखेच्या आसपास कंपनी ऍड होणार आहेत. तर आज कालपासूनच कंपनी ऍड होण्यास सुरुवात झाली आहे. मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्यासाठी या ठिकाणी नंबर आहे, त्यावर फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका. नॉमिनल चार्जेस आहेत, चार्जेस पे करायचा असेल तरच मेसेज करा, कारण की चार्जेस आपण नॉमिनल ठेवलेले आहेत, ते पे केल्यानंतरच आपला मेंबरशिप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. तर भरपूर जण फक्त मेसेज करतात. जर चार्जेस आहे आपला एकोणसाठ रुपये चार्जेस आहेत तर तेवढा पे करायचा असेल तरच मेसेज करा. खूप सारे व्हॉट्सअप माझं पूर्ण भरलेलं आहे, तर तुम्हाला जर पे करायचं असेल, खरंच मेंबरशिप ग्रुप जॉईन करायचं असेल तर फक्त मेसेज करा. आता महत्त्वाचा विषय म्हणजे या कंपनीचा कोटा असणार आहे, जी के असणार आहे, ओसवाल असणार आहे, त्याचबरोबर आपली शक्ती असणार आहे, इकोजेन असणार आहे, क्रॉम्प्टन असणार आहे, सी आर एस असणार आहे, राईट वॉटर असणार आहे. या कंपनीचा कोटा आपल्याला माहिती भेटल्याप्रमाणे खूप कमी असणार आहे. आपले मेंबरशिप ग्रुप जॉईन केल्यानंतर ही कंपनी तुम्हाला शंभर टक्के निवडता येणार. आपली पाठीमागे ज्या कंपनी ऍड झाल्या होत्या तुम्ही पाहू शकता सप्टेंबरमध्ये, तर त्यामध्ये सर्व आपले मेंबरनी टॉपच्या कंपन्या सर्वांनी निवडल्या होत्या. कुणी ह्या कुणीही या नवीन कंपनीमध्ये कंपनी निवडली नव्हती, कारण आपण कंपनी आल्याबरोबर ग्रुपवर माहिती देत असतो. आपला महाराष्ट्रातला नंबर एकचा वेंडर सिलेक्शनचा ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यावर तुम्हाला शंभर टक्के आता नॉमिनल चार्ज भरून जर तुम्हाला शंभर टक्के ह्या विधी कंपनी निवडता येत असेल तर ही तुमच्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाची गोष्ट असू शकते. आता यामध्ये तुमचं पेमेंट कधी आहे यामध्ये पण खूप मोठा विषय आहे. आता सप्टेंबर आधी जर तुम्ही पेमेंट केलं असेल, फॉर्म भरला असेल तर तुम्हाला कंपनी कोटा या टायमिंगला निवडता येणार आहे. आता हा कोटा जो आहे तो भेटलेल्या माहितीप्रमाणे सप्टेंबर अगोदर ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठी येण्याची जास्त शक्यता आहे. अजूनही काही कोटा वाढला तर जे सप्टेंबर महिने असतील किंवा सप्टेंबर ऑक्टोबर यातील काही असतील त्या शेतकऱ्यांना पण ऑप्शन येऊ शकतो. पण आता सध्या माहिती भेटली आहे त्यानुसार सप्टेंबरच्या अगोदर ज्यांनी पेमेंट केले आहे त्यांच्यासाठी कोटा येणार. आता ठराविक जिल्ह्यामध्ये पण कंपन्या दाखवत नाहीत, तर भरपूर कंपन्या ऍड अजून होणार आहेत, त्या जिल्ह्यामध्ये पण तुम्हाला कंपनी पाहायला भेटणार आहे. पेमेंटच्या विषयी तुमचं जर सप्टेंबर अगोदर पेमेंट केलं असेल तर तुम्हाला आता ह्या ज्या टॉपच्या कंपन्या आहेत तरच तुम्हाला दिसण्याची जास्त शक्यता आहे. आता कन्फर्म माहिती नाहीये, कारण की कोटा आता या नवीन कंपन्याचा कोटा जर जास्त प्रमाणात शिल्लक राहिला तर आता जे नवीनचे फॉर्म आहेत, सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेले पेमेंट केलेले, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेले पेमेंट केले, त्यांनाही कंपनी निवडण्याचा त्या ठिकाणी ऑप्शन देऊ शकतात. त्यामुळं जॉईन करून ठेवा ग्रुप, शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि कंपनी यामध्ये कोणीही निवडू नका, कंपनी सर्व कंपनीचा सर्वेचा प्रॉब्लेम आहे, कंपन्या चांगल्या येणार आहेत आणि आपल्या ग्रुपवर तुम्हाला त्याची शंभर टक्के माहिती भेटणार आहे. धन्यवाद.